देवीला मांसाहाराचा नैवेद्य का, असा प्रश्न अनेक जणांना पडतो. यामागे एक पौराणिक कथा आहे. महिषासूर नावाच्या राक्षसाच्या राजाने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवलं आणि सगळीकडे हाहाकार सुरू केला. तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांनी मिळून एका आदिशक्तीची निर्मिती केली आणि याच आदिशक्तीने तब्बल नऊ दिवस महिषासुराशी युद्ध केलं आणि दहाव्या दिवशी सिंहावर आरूढ होऊन तिने महिषासुराचा वध केला. पण त्याचवेळी महिषासुराचा गर्वहरण झाला आणि तो देवीला शरण गेला आणि त्याचा वध होण्यापूर्वी त्याने देवीकडे दोन इच्छा मागितल्या. पहिली इच्छा होती की देवी आधी त्याचं नाव घेण्यात यावं आणि दुसरी म्हणजे त्याला मांसाहाराचा नैवेद्य दाखवावा. म्हणूनच पहिल्या अटीनुसार देवी महिषासुर मर्दिनी म्हणून ओळखली जाते आणि दुसऱ्या अटीनुसार विजयादशमीला मांसाहारी नैवेद्य दाखवला जातो.